मध्ये तुमची एक घोषणा करण्यात आलेली आहे की आज नागपुरामध्ये मोर्चा करण्यात येईल समोरच्या काळामध्ये. त्या मोर्चाचं स्वरूप कसे राहील, काय सांगाल?
आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर फिरतो आहे आणि मुळातच जाती धर्माच्या या सगळ्या व्यवस्थेमध्ये हक्काची लढाई मागं पडता कामा नये आणि म्हणून त्याची गेल्या रायगडच्या आंदोलनापासून ही तयारी करतोय आणि मशाल आंदोलन झालं, आता रक्तदान आंदोलन आहे आणि जून महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये आम्ही नागपूरला धडकणार आहोत. किमान 1 ते दीड लाख दिव्यांग शेतकरी आम्ही इथं आणू आणि जेथपर्यंत दिलेले शब्द हे सरकार पाळणार नाही, त्याची घोषणा करणार नाही, ते देणार नाही, तोपर्यंत आम्ही नागपुरातून हटणार नाही, हे मात्र खरं आहे.
याच्यामध्ये आपण पाहत आहे का विदर्भामध्ये कुठेतरी शेतकरीच्या आत्महत्या प्रमाण आता वाढत चाललेलं आहे अगोदरच्या काळापासून. काय सांगाल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या कशा रोखणार आहे, काय सांगाल?
खरं तर पहिली गोष्ट तर अशी आहे का बाप मेला तरी पोराले काही फार फिकर नाही, कारण तो धोरणामुळं मरतं, आत्महत्या करतं, भाव कमी भेटले म्हणून मरतंय. पण त्याचा संताप, राग, द्वेष आला नाही, कारण झेंडा आमच्या डोक्यावर विविध रंगाचा ठेवलेला आहे, धर्मजातीचा झेंडा ठेवलेला आहे. तो पहिले त्याचा भ्रम काळाचा आहे आणि खरी लढाई बजेटमध्ये आमचा वाटा काय आहे, आम्ही संख्येनं सगळ्यात जास्त आहोत, तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे शेतकरी मजूर, त्या दिव्यांगांचा वाटा किती आहे बजेटमध्ये तो लोकांपर्यंत न्यायचा आहे. खरी लढाई आम्ही पाहतो की ही लढाई आम्ही लढतो आहे का इथं जाती धर्माच्या नावावर, भाषेच्या नावावर तुम्हाला विभागण्याचं काम करतंय, पण खरी मुद्द्याच्या लढाईपासून आम्ही दूर भटकतो आहे. ती लढाई, तो विचार आम्हाला या महाराष्ट्रात सुरू करायचा आहे आंदोलनाच्या माध्यमातून. दोन गोष्टी आहे, एकतर सन्मान, आत्मसन्मान वाढवायचा आहे आणि दुसरी हक्काची जी गोष्ट आहे आमची ती आम्हाला घ्यायची आहे. फडणवीस साहेबांनाच सांगितलं होतं का कोरा कोरा कर्ज, सातबारा कोरा करू, मग आता तो कोरा कधी करणार त्याच्या बाबतीत बोला बोला म्हणून आम्ही म्हणतो आहे. तुम्ही MSP वर 20% अनुदान देणं कबूल केलं होतं, सोयाबीनच्या SGST मधला जो परतावा येईल तो 6,000 आम्ही देणं कबूल केला होता, पण ते काहीच होत नाही आणि त्याची जाणीव करून देण्यासाठी हे आंदोलन करतोय.
एक आखरी प्रश्न, जो पुलवामामध्ये झालेला अतिरेकी हमला झालेला आहे त्याच्या तुमच्या दृष्टिकोनाने कोणत्या दृष्टिकोनाने सरकारने काय काम करायला पाहिजे?
आणि हमला करणारे तर नालायक आहे, त्यांचे तर मी तर म्हणतोय तोफी समोर आणून त्याच्या चिंधड्या केल्या पाहिजे. पण 2000 पर्यटक तिथं होते, तिथं तुमचे पोलीस का नव्हते? खुफियानं हे सांगितलं होतं का येणाऱ्या काळामध्ये पर्यटकावर हल्ला होऊ शकतं, असे खुफियाचे रिपोर्ट असल्यानंतरही जिथं गर्दी आहे तिथं तुमचे पोलीस का उभे राहिले नाही, तुमचे सैनिक का नव्हते? तर तुम्ही टप्प्याटप्प्यावर इकडे पोलीस उभे करतात आणि तिकडे का उभे राहिले नाही? आणि हे कबूल केलं त्यांनी, चूक हो गई हमारी, गलती है तो फिर इसकी सजा होना चाहिए.